चांदूर बाजार येथील गोसी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात संजय टोम्पे व समीर देशमुख यांच्या वीसव्या स्मृतिप्रित्यर्थ देशातील सैनिकांना समर्पित शहीद ओंकार मासोदकर यांच्या वीरपत्नी सरस्वती मासोदकर यांची भव्य रक्ततुला करण्यात आली. मागील अनेक वर्षांपासून महाविद्यालय भारतीय सरहद्दीवर देशाचे संरक्षण करताना शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीची किंवा मातापित्यांची रक्ततुला कार्यक्रम देशाला समर्पित जवानांच्या शौर्याला सलाम म्हणून आयोजित करत असते. यावर्षी सुद्धा भारतीय सीमेवर देशाचे संरक्षण करताना वीरमरण आलेले शहीद ओंकार मासोदकर यांच्या वीरपत्नी श्रीमती सरस्वती ओंकार मासोदकर यांचा रक्ततुला कार्यक्रम महाविद्यालयाच्या संत नामदेव महाराज सांस्कृतिक सभागृहात आयोजित केला होता. सदर रक्तदानाकरिता पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अमरावतीची रक्तपेढी यांची चमू उपस्थित होती. या कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष भास्करदादा टोम्पे, तहसीलदार गीतांजली गरड, ठाणेदार सूरज बोंडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके, रक्तदान समिती अध्यक्ष महेंद्रजी भुतडा, वीरपत्नी श्रीमती सरस्वती मासोदकर, धीरज सातपुते, डॉक्टर विजय टोम्पे, मासोदकर कुटुंबाचे आप्तस्वकीय प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी चांदूर बाजार नगरीचे तहसीलदार गीतांजली गरड यांनी भास्कर टोम्पे यांना एक अनोखी व अतिशय भावनिक अशी रक्ततुला रक्तदानाने करून शहीद सैनिकांच्या वीरपत्नीचा सन्मान केला. ही अतिशय गौरवाची गोष्ट असल्याचे म्हटले. या प्रसंगी धीरज सातपुते यांनी महाविद्यालयाचे अभिनंदन करत संस्थेच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून देशातील सैनिकांना समर्पित रक्ततुलेचा हा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी बरोबरच मानवतेचे दर्शन घडवणारा आहे, असे म्हणून भास्करदादा टोम्पे, डॉक्टर विजय टोम्पे व प्राध्यापक प्रणित देशमुख यांचा सैनिक फाउंडेशनच्या वतीने सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. आपल्या अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे अध्यक्ष भास्कर टोम्पे यांनी स्वर्गीय संजय टोम्पे यांच्या सामाजिक सेवेच्या कार्यावर प्रकाश टाकून या भव्य अशा रक्ततुला कार्यक्रमात सर्व रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून रक्तदान केल्याबाबत आभार व्यक्त केले. यावेळी वीरमाता सरस्वती मासोदकर यांच्या संस्थेच्या वतीने शाल, साडीचोळी, सन्मानपत्र भेट देऊन सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य मनीष सावरकर यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर संजय शेजव यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वरिष्ठ, कनिष्ठ, D Ed, B Ed, B Voc महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी व माजी विद्यार्थी, राष्ट्रीय सेवा योजना निर्मिती पब्लिक स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि परिसरातील नागरिक, विविध सामाजिक संघटना, मंडळाच्या एकूण एकशे पासष्ट रक्तदात्यांनी उपस्थित राहून उत्स्फूर्तपणे रक्तदान केले.
संजय टोम्पे आणि स्वर्गवासी समीर देशमुख यांना आज आपल्यातून जाऊन जवळपास वीस वर्ष झाले. हा विसावा रक्ततुलेचा आणि रक्तदान समितीचा कार्यक्रम आहे. जवळपास या दोघंही व्यक्ती असे होते की ज्यांना अर्ध्या रात्री कोणी रक्तासाठी जरी बोलावले तरी हे अर्ध्या रात्री उठून रक्त देण्यासाठी जायचे आणि ती परंपरा या संस्थेच्या कामासाठी ते दोघेही येत असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते दोघेही गतप्राण झाले. त्यामुळे या संस्थेने ते गेले तेव्हापासून तर आजच्या दिवसपर्यंत हा त्यांचा स्मृती दिवस रक्तदान सारख्या देश देशभक्तीपर यांनी आणि हा कार्यक्रम संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये शहीदांना समर्पित हा कार्यक्रम आहे.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.